सालाबादप्रमाणे जे गड किल्ले बनून असतात Diwali मध्ये, तर आपण तिथं आलो. आता राज्यामध्ये तिसरा क्रमांक आला होता किल्ले बनवण्याच्या स्पर्धेमध्ये. हा जो किल्ला आहे तो सोळा दिवसामध्ये बनवला. आपण फक्त आणि फक्त Diwali मध्ये पहिल्या आंघोळीला आहे ना सकाळी आंघोळ करतो. <laughs> खूप म्हणजे वर्षातून एक दोनदा मॅक्सिमम. आणि कुठे जर देवाला जायचं असेल तर तेव्हा आपण सकाळी सकाळी आंघोळ करतो, बरोबर का? वैशू अशी बघते, आंघोळ करत नाही, पण करतो आपण, ठीक आहे. नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. तर आज आपण आहे ना सालाबादप्रमाणे जे गड किल्ले बनून असतात Diwali मध्ये, तर आपण तिथं आलो. तुम्ही तर म्हणजे केस केलं का I don't know, पण आपला लास्ट Diwali मध्ये एक व्लॉग टाकला होता प्रतापगड किल्ल्याचा, तो त्याच मित्रमंडळाने बनवला होता आणि आपण आज पण तिकडेच आलेलो आहे. सो क्रांतिवीर मित्रमंडळाने हा देखावा प्रस्तुत केला आहे. सो आपण त्याची माहिती पण जाणून घेऊ आणि हा किल्ला कसा आहे ते पण बघून घेऊ. मित्रांनो, हा आपला आर्यन म्हणजे कार्यकर्ता आहे मंडळाचा, तो आपल्याला एक थोडीफार माहिती देईल, आपण ती ऐकूयात आणि बघूयात. कारण मी जाऊन बरेच दिवस झाले, मला पण आठवत नाही मी कधी गेलो होतो. म्हणजे त्याला दहा बारा किंवा तेरा चौदा वर्ष आले असेल मे बी. खूप लहान होतं, आपल्याला काही कळत नव्हतं. पण आता माहिती घेऊयात.
नमस्कार मित्रांनो, आपलं हे किल्ला बनवायचं सहावं वर्ष आहे. आपण बघू शकता की आम्ही यावेळेस देवगिरी किल्ला केलेला आहे. देवगिरी किल्ल्याचं विशिष्ट असं आहे की तो जलदुर्ग पण आहे, गिरिदुर्ग पण आहे आणि सोबतच भुईकोट पण आहे. हे सांगायचा अर्थ म्हणजे हा किल्ला डोंगर डोंगर भाग पण आहे, ह्याच्यावर सपाटीचा भाग पण येतो आणि जलदुर्ग म्हणून पाण्यातला किल्ला म्हणून पण ह्याची ओळख आहे.
हां,
आता आपण सुरुवातीला बघू शकता आपल्याला इथं प्रवेशद्वार दिसतो. प्रवेशद्वाराला आपण बघतो की चमड्याच्या पुलाने तो प्रवेशद्वार होता त्या काळी. आणि इथं जो बघतो की साईडला जो आहे तो कोरडा खंदक आहे, म्हणजे त्यात काय पाणी वगैरे नाही, तो फक्त एक खड्डा आहे की शत्रूला अडचणीत आणण्यासाठी.
हे वाला
हा, आपण त्या चमड्याच्या पुलातून आत गेलो की आपल्याला महाद्वार लागते. महाद्वार आपण बघू शकतो.
कुठे आहे ते महाद्वार? हे
हा, प्रवेशद्वार जिथं लिहिलेलं आहे ते.
येस,
हा, ते महाद्वार आहे. त्याच्यानंतर आत गेल्यानंतर आपण बघू शकतो की पाच द्वार आहेत. त्या पाच द्वार, त्याचं कारण असं आहे की शत्रूला फसवण्यासाठी फसवण्याचे चार वाटा आहेत की जर शत्रू फसून जर दुसऱ्या वाटेला गेला तर वरून त्याचं गरम तेल अंगावर टाकलं जायचं आणि तिथंच त्याचा नाश व्हायचा. किल्ल्याचा एकच दरवाजा आहे, तो आपण बघू शकता समोर. तिथून किल्ला एक जर चार दरवाजे जर शत्रू वाचला तर तिथून तो आत जाणार. आत गेल्या गेल्या आपण बघू शकता महाद्वारातून आत गेल्या गेल्या उजव्या बाजूला आपल्याला जैन मंदिर लागतं. आपल्याला बघू शकतो की उजव्या बाजूला आपल्याला जैन मंदिर लागतं आणि सोबतच डाव्या बाजूला आपल्याला सरस्वती विहीर लागते. सरस्वती विहीर आपण बघू शकतो की कोरीव बांधकाम आहे, म्हणजे स्टेप वेल जसं म्हणतो आपण की एक स्टेप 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 त्याच्यानंतर आत आहे, ती आपण बघू शकतो. त्याच्यानंतर थोडं समोर सरळ गेलो आपण तर आपल्याला हत्ती तलाव दिसतो. हत्ती तलावाचं विशिष्ट असं आहे की म्हणजे तो तलाव बांधलाच होता की त्यावेळेस जे जे सैन्य होतं त्या सैन्यांसोबत जे हत्ती पण असायचे त्यांना स्नान करण्यासाठी वगैरे हत्ती तलाव आपण बघू शकतो की बांधला होता. त्याची म्हणजे विशेषता अशी की तो खूप मोठा तलाव आहे. समोर त्याच्यानंतर लगेचच त्याला लागून आपण भारत माता मंदिर बघू शकतो की भारत माताची मूर्ती त्यावेळेस तिथं होती आणि ते मंदिर आपण बघू शकता. आपण केले गेल्यानंतर आपल्याला दुसरा टप्पा लागतो किल्ल्याचा. किल्ल्याचा दुसरा महाद्वार तिथे लागतं आपल्याला. ते थोडं उंचीवरती आहे. उंचीवरती असून तिथून आपण प्रवेश केल्यानंतर आपण बघू शकता की आत आत गेलो, तिथून आत गेल्यानंतर आपल्याला राजमहल व चिनी महल लागतं. चिनी महलचं विशिष्ट असं सांगण्या सांगू शकतो आपण की राजकैदी जे होते म्हणजे ज्यावेळेसचे जे राजे महाराजे जे कैद केले जायचे ते आपल्याला साध्या कारागृहात न ठेव न ठेवू नव्हतं शकत, म्हणून आपण त्याला चिनी महलमध्ये ठेवलं जायचं. त्यावेळेस संभाजी महाराजांची पत्नी येसुबाई आणि त्यांचा मुलगा शाहू महाराज ते तिथं कैदीत होते. त्यानंतर त्याच बुरुजावर आपण मेंढा तोफ बघू शकतो. मेंढा तोफ कारण की त्याचं जे तोफेचा जे आकार होता तो मेंढरेसारखा होता म्हणून त्याला मेंढा तोफ नाव दिलं होतं. आणि त्याची जी रेंज आहे ती नऊ किलोमीटरपर्यंतची जी रेंज होती त्यामुळं ती विशेष होती विशिष्ट होती. त्यानंतर पुढं बघू शकता आपण, नंतर दुसरा चामड्याचा पूल येतो. तर दुसरा चामड्याचा पूल आपण बघू शकता केलाय आणि तोच त्याच जो तो जो पूल आहे तो आपण ओल्या खंदकावरती, ओला खंदक बघू शकता आपण की इकडं पाणी, ह्या पाण्याचं कारण सांगायचं असं की त्या पाण्यामध्ये जे विषारी विषारी साप होते आणि मगरी त्या पाण्यात सोडले गेले होते, कारण शत्रू सहजासहजी पार यावा नाही म्हणून ते केलं होतं. त्या चामड्याच्या पुलातून आत गेलो आपल्याला बुरुज लागतो. त्या बुरुजाच्या नंतर तो आज जो आहे तो सगळा भुहेरी मार्ग लागतो. भुहेरी मार्गाच्या आत आपण आपल्याला आत आतून जर आपण वर आलं तर आपल्याला डोंग डोंगरावरती प्रवेश भेटतो. पण प्रवेश भेटायच्या आधी आपल्याला अडचणींचा सामना करावा लागतो. म्हणजे तिथं पण आपण बघू शकता की तिथं दाखवता नाही आलं कारण ते जमिनीच्या आत आहे, त्यामुळे आपण दाखवू नाही शकत आहे. तिथं बरेचसे वेगळे वेगळे मार्ग होते. चुकीचे मार्गांनी जर गेला शत्रू तर डायरेक्ट खंदकात पडायचा, नाहीतर मग त्याच्यावर गरम तेलाचा मारा केला जायचा. तिथून मग आपण जर वर आलो तर आपण डोंगरावर आलो की आपल्याला गणेश मंदिर लागतं. गणेश मंदिर आपण बघू शकता तिथं आहे. तिथून मग
व टॉपला आहे ना पलीकडनं
हा हे गणेश मंदिर, हा ते गणेश मंदिर आहे.
ते काय तेव्हा
आणि तिथून आपण वर आल्यानंतर आपण बघू शकतो बारादरी, म्हणजे जे राजमहल होतं किल्ल्यावरचं, जिथं किल्लेदार म्हणा किंवा जे त्यावेळेसचे राजे होते ते बारादरीमध्ये राहायचे.
तरी वरून वर गेल्यानंतर आपल्याला किल्ल्याचा सर्वात उंच भाग लागतो, तिथं आपण राजतोफ बघू शकतो ठेवलेली आहे. हा असा किल्ल्याचा डोंगरी भाग होता.
ओके.
काहीच डोंगरी भाग नाहीये, फक्त हाच एक किल्ला आहे जो उंचावरती आहे तिथं. आणि जर आपण बघू शकता हा जो किल्ल्याचा डोंगरी भाग आहे तो पूर्ण हाताने, म्हणजे त्यावेळेसचे जे सैन्य होते की कामगार होते त्यांनी कोरून कोरून तो जो डोंगर आहे तो असा उभा केलेला आहे. म्हणजे तिथून सहजासहजी चढाई होऊ शकत नाही कुठल्या शत्रूची, त्यासाठी हे विशिष्ट केला होता.
ओके. आणि साईडला काय आहे?
खंदकच आहे सेम, त्या साईडने पण खंदक.
म्हणजे पूर्ण किल्ल्याला वेढून त्यांनी हे केलेलं आहे आणि किल्ल्याला एकच द्वार आहे, बरोबर ना?
एकच द्वार आहे किल्ल्याला, त्यामुळेच हा एकच आहे बरोबर.
एंट्रन्स आणि एक्झिट एकच आहे. आणि कोणी बांधलं होतं काय आयडिया?
यादवांच्या काळात हा किल्ला बांधला गेला होता. कृष्णदेवराय त्यांनी किल्ला बांधला होता. आपण इथं माहिती वाचू शकतो.
हम्म हम्म हम्म.
यादव साम्राज्याची राजधानी होती.
सो मित्रांनो, असा आहे देवगिरीचा पूर्ण इतिहास. म्हणजे पूर्ण नाही पण ॲटलिस्ट त्यांनी सांगितला. सो मस्त वाटलं. आणि जी प्रतिकृती बनवली आहे उत्तम, एक नंबर. आणि हे ते गेली पाच म्हणजे जवळपास पाच वर्ष, सहा वर्ष, सहावं वर्ष हे आहे आणि पाच वर्ष आलं कंटिन्यू ते करतायत.
सहावं वर्ष आहे,
सो लास्ट टाइम प्रतापगड होता, ह्यावेळेस देवगिरी केला आहे त्यांनी, सिंधुदुर्ग केला आहे, राजगड केला आहे. आणि विशेष सांगायचं म्हणजे यांनी ज्यावेळेस राजगड केला होता गेल्याच्या गेल्याच्या वर्षी, <laughs> ठीक आहे, म्हणजे दोन तीन वर्षापूर्वी, तर त्यांचा दोन वर्षापूर्वी तर त्यांचा राज्यामध्ये तिसरा क्रमांक आला होता किल्ले बनवण्याच्या स्पर्धेमध्ये, बरोबर, एक नंबर.
दोन वर्ष. बरोबर. हम्म.
आणि तालुक्यात तर ते दरवेळेस प्रथम येतातच, बरोबर का?
हा बरं.
हां. <laughs> आणि यांचे म्हणजे कार्य म्हणजे क्रांतीवीर मित्र मंडळामध्ये काय ते चाळीस ते पन्नास लोक आहेत. सो आणि त्यांनी हा जो किल्ला आहे तो सोळा दिवसामध्ये बनवला, राईट?
हम्म. सोळा दिवस पूर्ण लागले.
सोळा दिवस पूर्ण बनवला. आता ते त्यांनी कसं बनवले, काय बनवले ते त्यांनाच माहिती, पण प्र म्हणजे उत्तम प्रतिकृती बनवलेली आहे, मस्त, एक नंबर. अशीच बनवत राहा. आणि खरं सांगतो, अजून थोडासा अजून मोठा बनवा वाटलंच तर, पण जागा जागा आपल्याकडे लई, हा बनवा अजून काहीतरी चांगला, ठीक आहे.
बरोबर, नक्कीच.
मे बी तुम्ही आहे ना किल्ल्यांच्या असे एक किल्ल्यांच्या ऐवजी दोन तीन किल्ले पण बनवू शकता, I think. So time time असला तर करा.
पावनखिंडाच्या वेळेस पण ते करायचं आहे, विशालगड पन्हाळगड ते म्हणजे तो जो किल्ला आहे हा तो पण करणार आहे पुढे.
ओके, विशाळगड आणि पन्हाळगड असं काइंड ऑफ थिंग. ओके, त्यांच्या फक्त आता जस्ट डोक्यात आहे.
हम्म.
सो let see बनते की नाही आपण बघूयात, म्हणजे पुढच्या वर्षी कळेलच आपल्याला की अजून काय प्रतिकृती ते घेऊन येत आहेत. पण छान, मस्त पैकी. आता तुम्हाला एक मस्त सिनेमॅटिक शूट देतो.
मित्रांनो, अशा रीतीने ना त्यांनी माहिती दिली, आपल्याला थोडंसं जाणून घ्यायला भेटलं. लास्ट टाईम आपल्याला एवढं जाणून घेता आलं नव्हतं, सो यावेळी थोडं जाणून घेतलं. आणि आमच्या श्रीकांतने श्रीकांतने एक सजेस्ट केलं आहे की म्हणला की नेक्स्ट टाईमपासून आहे ना त्यांच्यासोबत बनवायला ये. सो मी त्याला बोललो की तुम्ही जरी नाही बोललं तर मी ॲटलिस्ट येण्याचा नक्की प्रयत्न करेल. सो म्हटलं येऊयात. काय म्हणतो शिरवांना?
हा येऊ की येऊ की मी लगेच फोन करेन तुला.
हां येऊयात, मस्त आहे पण भारी बनवा. हां ओके, चलो आता दुसऱ्या किल्ल्याकडे जाऊया.
येईन का नेक्स्ट तुला नेत
लई स्लो मोशन आहे. हॅलो, तर मित्रांनो मला अजून एक किल्ला आहे ना आपल्या देहूगावमध्येच मला म्हणजे सांगितला, ठीक आहे, ज्या क्रांतिवीर मित्रमंडळात बोलले की अजून पण किल्ले आहेत जे की देहू गावामध्ये असतात. सो म्हटलं त्या किल्ल्याला आपण व्हिजिट करायला आलो, पण तो किल्ला सध्या थोडासा अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये आहे. सो उद्या मॅक्सिमम उद्या तो पूर्ण होईल. सो उद्या आपण तो बघायला येऊयात. काय म्हणतो श्रीकांत?
चल की.
हां उद्या येऊयात. ठीक आहे, चला आता आपण निघूयात घरी. खूप थकून भागून घरी आलो. सो आता फक्त ब्लॉग एडिट करणार आहे आणि अपलोड करेल. ओके, बाकी किल्ले आणि लक्ष्मीपूजन नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटत पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम.
नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. एवढी थंडी वाजते ना बेकार. आत्ता वाजले सकाळचे सहा आणि आज आहे लक्ष्मीपूजन. खूप सकाळी उठायला लावले आणि म्हणते अभ्यंग स्नान करायचंय.
आज पण आहे ना.
तेच करावं तर लागन, पण लय थंडी वाजते बेकार. मी बाहेर बसले पण लय बेकार थंडी वाजते, लय खूप बेकार. म्हणजे काल एवढी नाही वाजली, काल पण आंघोळ केली आपण, पण आज खूप वाजते थंडी वाजते, नको नको वाटतंय, एवढं झालंय. करावी तर लागल. चला अभ्यंग स्नान करून घेऊयात. बाय the आज लक्ष्मीपूजन, सो हॅपी Diwali.